नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तात्काळ पत्रकार परिषद घेऊन एक महत्त्वाची घोषणा केली. ज्या शेतकरी बांधवाचे अवकाळी पावसामुळे, गारपीटमुळे आंब्याचे, मक्याचे, सोयाबीन किंवा गहू, हरभरा या पिकाचे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना आता तात्काळ मदत करणार मित्रांनो. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक राखीव निधी ठेवला आहे. NDRFच्या निकषापेक्षा डबल शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार मित्रांनो. त्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये पंचनामे करून घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले. तसेच कृषी मंत्री कोकाटे यांनी सुद्धा एक महत्त्वाची घोषणा केली. 72 तासात शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन कृषी सहाय्यक व विमा कंपनीचे प्रतिनिधी यांनी शेतकऱ्यांचे पाहणी करून घ्यावी मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांना सरसकट आम्ही एक मदत देऊ. म्हणजेच पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना जर नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना 10,000 रुपये देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली मित्रांनो. म्हणजे सरसकट शेतकऱ्यांना 10,000 रुपये मिळणार आहे. जर तुमच्या शेताचे नुकसान झाले असेल, पिकाचे नुकसान झाले असेल, तात्काळ पंचनामे करून घ्यावे. त्यानंतर शेतकऱ्यांना एक पूर्व हंगामीसाठी 10,000 रुपयाची मदत देण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.